नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठली sleeve डिझाईन पाहणार आहे ते पुढे पाहूया. अगोदर मेजरमेंट पाहूया. इथे जे मेन अस्तरवरती कटिंग केलेलं आहे त्यापेक्षा मी अर्धा इंच sleeve एक्स्ट्राची घेतलेली आहे. म्हणजे जे मेन स्लीव्जचं कापड आहे ते अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे उंचीला. आणि लांबीला जर पाहायला गेलं तर ही जी कॉटनची मी जी sleeve कटिंग केलेली आहे त्यापेक्षा डबल घेतलेला आहे. यावरून तुम्हाला कळलंच असेल कुठली sleeve बनवायची आहे. तर इथे प्लेटेड sleeve बनवणार आहोत आपण, म्हणजेच गोपीबाही बनवणार आहोत. तर त्यासाठी ज्या बाजूने ओपन आहे कापड मेन स्लीव्जचं त्या बाजूने 4 इंचावर मार्किंग केलेलं आहे. म्हणजे ही जी बाजू आहे ओपन इथपर्यंतच आपल्याला प्लेट घ्यायच्या आहेत. यासाठी हे मार्किंग करून मी इथे दोन्ही बाजूने कट दिल्यात, म्हणजे आपल्याला प्लेट कुठेपर्यंत टाकायच्या आणि कुठे थांबायचं हे लक्षात येईल. तर हा जो कट आहे इथून पुढे आपण प्लेट्स टाकायच्या आहेत. तर ह्या प्लेट्स एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने तुम्ही एकसारख्या टाकून घ्यायच्या आहेत. तर पहा, इथे मी छोटासा स्क्रूड्रायव्हर घेतलेला आहे आणि स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने एकसारख्या प्लेट टाकून घेत आहे. तर अर्धा इंचाच्या मार्जिनवरती एकसारख्या प्लेट मी इथे टाकून घेतलेल्या आहेत आणि जिथपर्यंत कट दिलेला होता तिथपर्यंतच टाकलेल्या आहेत. आणि दुसऱ्या बाजूनही सेम तशाच प्लेट टाकत आहे. तुम्ही पाहिलं असेल मी ते जे अस्तरचं sleeve आहे तिथं फ्रंट जे आर्मोल आहे तिथे फ्रंट लिहिलेलं आहे, कारण ही sleeve जी असते फुगाबाही किंवा गोपीबाही जी sleeve असते त्या स्लीव्हच्या प्लेट्स ज्या आहेत त्या स्लीव्हच्या पुढच्या बाजूने येतील या पद्धतीने टाकायच्या असतात. म्हणून हे जे फ्रंट आर्मोल आहे तिथे मी एफ लिहिलेला आहे, म्हणजेच फ्रंट आर्मोल, आणि त्या पद्धतीने मी प्लेट्स टाकत आहे. तर आता सर्व प्लेटीची तोंड मी एकाच बाजूने ठेवलेले आहेत आणि जिथपर्यंत कट दिलेला होता तिथपर्यंत या प्लेट्स टाकलेल्या आहेत. आता या प्लेट्स ज्या आहेत त्या थोड्याशा सरळ दिसत नाही आहे, तर इथे मी प्रेस करून घेते, म्हणजे त्या प्लेट्स आपल्याला अगदी सरळ दिसतील. आता इथे पहा, मी इस्त्री करून ह्या प्लेट्स सरळ करून घेतलेल्या आहेत, म्हणजे इस्त्री फिरवल्यामुळे त्या व्यवस्थित सेट झालेल्या आहे. आता जे फ्रंटचा आर्मोल आहे जिथे आपण एफ लिहिलेला आहे त्या बाजूकडून ही प्लेटची तोंड टाकलेले आहेत. हे पहा, तुम्हाला असं दिसतच असेल. आणि व्यवस्थित sleeve सेट करून अस्तरच्या चारही बाजूने शिलाई अगदी व्यवस्थित मारून घ्यायची आहे फिनिशिंगसह. आता शिलाई मारताना मी तुम्हाला जर वरच्या बाजूने जर अस्तर दिसत नसेल तर तुम्ही पिन लावून घ्या आणि मग आतल्या बाजूने म्हणजे अस्तरच्या बाजूकडून तुम्ही शिलाई मारू शकता, कारण आपण अस्तरवरती परफेक्ट कटिंग केलेलं असतं. पण आता इथं हे जे blouse चं कापड आहे हे थोडंसं ट्रान्सपरंट असल्यामुळे मला तर आतली बाजू पूर्ण दिसत आहे, म्हणून मी इथं सेट करतच ह्या प्लेट्सला शिलाई मारून घेत आहे. तर प्लेट्सला शिलाई मारताना थोडी काळजी घ्यायची, प्लेट्स शिलाईमध्ये उलटी होणार नाही, म्हणजे जी एका बाजूने आपण प्लेटची तोंड ठेवलेली आहे ते दुसऱ्या बाजूने होणार नाही याची काळजी घ्यायची आणि अस्तरच्या चारही बाजूकडून शिलाई मारून घ्यायची आहे. बरं, आता चारही बाजूने शिलाई मारून झाल्यानंतर एक्स्ट्राचं जे काही ब्लाऊजचं कापड असेल ते कट करून घ्यायचं आहे. तर पहा, आता हे एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट केलेलं आहे. आपण जे मेन ब्लाऊजचं कापड एक्स्ट्रा ठेवलेलं होतं ते ठेवण्यामागचं कारण हेच आहे की कमी पडू नये, जास्त झालं तर आपण नंतर शिलाई मारल्यानंतर कट करतो, कारण प्लेट्स टाकल्यानंतर थोडंसं कापड कमी पडतं आणि एकदम परफेक्ट जर तुम्ही कापड घेतलं तर प्लेट्स टाकल्यानंतर कापड कमी पडणार, म्हणून या पद्धतीने कापड जास्तीचं ठेवायचं आहे. आता इथे पहा थोडासा अस्तरचा भाग आलेला आहे, त्यामुळे मी इथं हा जो तुकडा आहे हा जोडून घेते. खरं तर हे फिटिंगमध्ये जाणार आहे, पण तरीसुद्धा फिनिशिंग तर छान दिसली पाहिजे ब्लाऊजला, म्हणून मी जे फिटिंगची बाजू आहे तिथे ब्लाऊजचं कापड ठेवून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचं कापड कट केलेलं आहे. तर स्लीवचं वरचं पॅटर्न तर तयार झालं आहे. आता खालच्या बाजूने फिनिशिंग देण्यासाठी इथे जी साडी होती त्या साडीला मोठी बॉर्डर होती, जवळजवळ 3 इंचाची. तर त्या 3 इंचाच्या बॉर्डर पहा, इथे जवळजवळ 3 इंच बॉर्डर आहे. तर या बॉर्डरला मी अशा पद्धतीने खालच्या बाजूने ठेवलं आहे आणि शिलाई मारून घेतली, कारण ही आपण डबल करून घेणार आहोत. तर अगोदर सुईच्या बाजूने म्हणजे जी बॉर्डर आहे त्याच्या सुईच्या बाजूने स्लीव्ज ठेवलेले आहे आणि मग शिलाई मारून घेतली. त्यानंतर ही जी पट्टी आहे म्हणजे जे बॉर्डर आहे ती बाहेरच्या बाजूने घेतली आहे आणि जिथे शिलाई मारलेली होती स्लीव्हचा तो पॅटर्न आतमध्ये घेतलेला आहे आणि त्यावरती दापटीप मारली आहे. त्यानंतर ही पट्टी एकदा फोल्ड केली आहे आणि त्यानंतर पुन्हा डबल फोल्ड करायचे आहे आणि म्हणजे ही पट्टी 1 इंचाची बरोबर होईल या पद्धतीने सेट करून घ्यायची आहे आणि मग इथे स्लीव्जला शिलाई मारून घ्यायची आहे. तर पहा इथे अगदी व्यवस्थित अशी अगदी एकसारखी पट्टी होईल या पद्धतीने शिलाई मारायची आहे. तुम्ही जर इथं बॉर्डर लावणार असाल म्हणजे जर लेसवाली बॉर्डर असेल तर असं करता येत नाही, त्यावेळेस तुम्ही खालच्या बाजूने इथे अस्तरची पट्टी जोडू शकता आणि मग तुम्ही लेस लावू शकता वरच्या बाजूने. पण आता इथे हे प्लेनच बॉर्डर होती त्यामुळे मी या पद्धतीने केलं आहे. आणि तेही गोपीबाई कटिंगचे स्टिचिंगचे व्हिडिओ म्हणजे बॉर्डरचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे, ते तुम्ही पाहू शकता. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये जायचं आणि तिथे पाहू शकता तुम्ही. तर या पद्धतीने सुंदर अशी sleeve डिझाईन तयार झालेली आहे, गोपीबाई sleeve डिझाईन. ही sleeve डिझाईन तुम्हाला कशी वाटली, कटिंगची आणि स्टिचिंगची पद्धत कशी वाटली, जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असताल अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि बराच वेळ काय होतं की तुम्ही व्हिडिओ पाहून जाता पण लाईक करायचं विसरता आणि कमेंट करायचंही विसरता. लाईक आणि हाईप करायला विसरू नका. हाईप केल्यानंतर काय होतं की तुम्ही जेवढं हाईप करताल तेवढं यूट्यूब हा व्हिडिओ दुसऱ्या यूट्यूबर्सला किंवा जे काही आपले सबस्क्रायबर आहेत किंवा यूट्यूबवरती जास्त व्हायरल केला जातो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जमलंच तर हाईपसुद्धा करा, म्हणजे कराच, हाईप करायला विसरू नका. चला भेटूया उद्याच्या नवीन अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.